दापोली आणि खेड या दोन तालुक्यांना जोडणारा खेड जामगे शिवतर चोवेली प्रमुख जिल्हा मार्ग हा जामगे धरणानजीक खचल्याची घटना घडली आहे. त्यामुळे खबरदारीचा उपाय म्हणून या मार्गावरील सर्व प्रकारची वाहतूक प्रवाशांच्या सुरक्षिततेच्या कारणाने अनिश्चित काळासाठी सार्वजनिक बांधकाम विभागाने बंद केली आहे. दापोली आणि खेड या दोन तालुक्यांना जोडणारा हा महत्त्वाचा मार्ग आहे. या मार्गामुळे दापोली, मंडणगड आणि खेड तालुक्यातील काही गावे एकमेकांना जोडली जात आहेत. तसेच चिपळूण आणि रत्नागिरीकडे जाण्यासाठी सुद्धा हा मार्ग सोयीस्कर ठरतो. या मार्गावरून जाणाऱ्या विसापूर गावाच्या हद्दीत जलसंधारण विभागाकडून धरण बांधण्यात आलंय. या धरणाजवळून जाणाऱ्या जुन्या मार्गाचा 150 मीटरपेक्षा जास्त लांबीचा रस्ता एका बाजूने खचलाय. त्यामुळे या मार्गावरील वाहतूक बंद करण्याचे आदेश सार्वजनिक बांधकाम विभागाने दिले आहेत. हा धरण परिसरातील रस्ता असल्याने मृद जलसंधारण आणि PWD मार्फत रस्त्याची आवश्यक ती दुरुस्ती केली जाणार आहे. मात्र रस्ता धोकादायक बनल्याने दोन्ही बाजूने वाहतुकीस अनिश्चित काळासाठी बंद करण्यात आलाय.